नमस्कार, Nature care fertiliser विटा. आज आपण रणजित गोवर्धन, राहणार कुरोल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या प्लॉटवर आलेलो आहेत. आपले डीलर आहेत, जुने डीलर आहेत. वसुंधरा ॲग्रो कुरोल म्हणून दुकानाचं नाव आहे. यांनी साधारण ह्यांचा दोन एकराचा केळीचा प्लॉट आहे आणि ह्या दोन एकराच्या केळीच्या प्लॉटसाठी ग्रीन हार्वेस्ट, सारथी पावडर, परत सुपरओरा दहा चौतीस झिरो चोवीस चोवीस, आपल्या Nature care फर्टिलायझरचे सर्व प्रॉडक्ट ह्यांनी वापरलेले आहेत. केळीचा प्लॉट एक नंबरचा प्लॉट आलेला आहे. केळीची वेन चालू आहे. बुंद्याची जाडी बी चांगली आहे. सुपरओरा वापरलेला आहे ह्या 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 प्लॉटसाठी. करपा वगैरे कुठे नाही, प- कारण साधारण पाऊस काळ ह्या वर्षी भरपूर झालेला आहे. पावसाळ्यात करप्याचं प्रमाण भरपूर असते, पण कुठलाही अं, रोग ह्या करपा वगैरे कुठलाही ह्या प्लॉटवर आलेला नाही. अं, शिरजी नमस्कार. शिरजी, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर.
नमस्कार. नमस्कार, मी रणजित वसुदेव गोवर्धनकर कुरुल. मी पाच अं, मी पाच अं, डिसेंबरला या केळीची लागवड केली आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
लागवड करताना थोडंसं वातावरण थंडीचं होतं आणि लागवड केल्यानंतर परत उन्हाचा टेम्परेचरचा वाढ चालू झाली. पण अं, यामध्ये मी बेसल डोसला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, सारथी आणि अं, सुपरओरा आपलं मी दोन किलो एकरीप्रमाणे याला ड्रीपमधून दिलेलं आहे. सुपरओरामुळं याची बुंद्याची वाढ चांगली झालेली आहे आणि अं, घडाची वाढ चांगली आहे आणि केळीमध्ये कुठल्याही प्रकारचे डिसीज यामध्ये अ, जाणवत नाही आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला एक अ, आवर्जून सा शेतकऱ्यांना त्यांना सांगायचं आहे की तुम्ही आवर्जून नेचर केअरची उत्पादनं ही वापरलीच पाहिजे आणि प्रत्येकानं अवश्य एक वेळा तरी वापरावं आणि त्याचा अनुभव घ्यावा.
तुम्ही अं, त्या प्लॉटवर एकदम समाधानी आहे नेचर केअरच्या प्लॉट?
वादच नाही त्याचं काय.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.